आपण पाहताय ChangbhalaNews.
आणि चोरीचं प्रमाण वाढतं, जास्त प्रमाण नगरच्या हद्दीतून आहे. त्याच्यामध्ये रामोशीचा समाज आहे किंवा वरचा जो अजूनही त्या वेगवेगळ्या जाती धर्म पासे पडते, असे बरेचसे जे समाज आहेत ते कधी कधी नगरच्या हद्दीतून येतात आणि आपल्याला त्रास देऊन जातात.
ऐकलत, रामोशी आणि पारधी समाजाचा चोर म्हणून उल्लेख करणारा, या दोन्ही जाती समूहांना बदनाम करणारा, बेताल वक्तव्य करणारा कोणी सामान्य व्यक्ती नाही, तर हे आहेत जुन्नरचे आमदार शरद सोनवणे. त्यांच्या याच वक्तव्याने संतप्त झालेल्या बेरड बेडर रामोशी समाजाने आज दिवसभर रस्त्यावर उतरून जोरदार निषेध नोंदवला. ठिकठिकाणी सोनवणेंच्या प्रतिमा जाळण्यात आल्या, जोडे मारण्यात आले, पोलिसांना आणि शासनाला निवेदनं देण्यात आली. खरं तर सोनवणे यांचा आक्षेपार्ह विधानाचा निषेध करावा तेवढा कमीच आहे, कारण सोनवणे यांच्यासारख्यांची मानसिकता भटक्या विमुक्त समुदायांना जन्माने गुन्हेगार ठरवणाऱ्या ब्रिटिशांच्या मानसिकतेसारखीच आहे. राज्यात ठिकठिकाणी निषेधाचा सूर उमटल्यानंतर सोनवणे यांनी आज बेरड रामोशी समाजाची जाहीर माफी मागितली. ब्रिटिश गेले त्याला 75 वर्ष झाली. विशिष्ट जातींना जन्माने गुन्हेगार ठरवण्याचा त्यांचा कायदाही रद्दबातल झालाय. पण प्रश्न आहे, विशिष्ट जातींना जन्मावरून गुन्हेगार ठरवणारी मानसिकता राजकारण्यांच्या मनात अजूनही का टिकून आहे?
सगळी मंडळी छत्रपती शिवाजी भूमीमध्ये आलात, काही म्हणजे नगरच्या भागातून आले असतील, काही लांबून आले असतील, भारतात सर्वांचं मी मनापासून सहर्ष स्वागत करतो. आणि आपण सगळे मंडळी आद्य क्रांतिकारांना मानणारे आहेत. तर मी 7 सप्टेंबर 1791 सांगू शकतो जन्माची, मी त्यांचा मृत्यू सांगू शकतो, मी त्यांच्या जीवनाच्या लढाई सांगू शकतो. याचा अर्थ आमचं प्रेम किती आहे. आणि इथं ज्योत आल्यानंतर माझ्या हातून पूजा केल्याशिवाय कधीच कोणी पुढे गेलेलं नाही. त्यामुळे आपण या सगळ्या गोष्टी काढा, कोणी काय म्हणत असेल त्याचं ते सोडून द्या. आणि शेवटी मी महाराष्ट्राच्या विधिमंडळात काम करतो, आपल्या सगळ्यांबरोबर काम करतो. आता तुम्हाला माहिती आहे, मागच्या वेळेला एवढं, मागच्या वेळेला एवढं, म्हणजे या टाकले प्लाझा समोर भांडण झालं, एवढं मोठं नुकसान झालं आपल्या लोकांचं. त्यावेळेला सुद्धा त्या प्रकरणामध्ये छाती ढाल पेटवली होती. त्या प्रकरण घडत असतात, प्रसंग येत असतात, पण कोणी या प्रकरणामध्ये सगळं अर्थ करत नाही. जी अपेक्षा होती शरद दादांनी यायला पाहिजे.
माफी मागितली पाहिजे, जाहीर माफी मागतो.
निवडणुकीमध्ये समाजाचं सर्वात मोठं योगदान होतं तुमच्या निवडणुकीला निवडून आणण्यामध्ये, काय काय सांगाल त्याबद्दल?
आहे आहे, 100% योगदान आहे. आमचे राहणार ही पोरं तुम्हाला मी सांगतो, आमचा मधल्या काळामध्ये तो आमचा यलमार गेला. ठीक आहे, एका मिनिटात त्याच्या पत्नीसाठी, त्याच्या कुटुंबासाठी आमची भूमिका असते की आमचा भाऊ मोरे, हे बघा तुम्हाला मी सांगतो, प्रत्येक माणूसाने घटक आमचा बघतो, तो आमचा काव्य हॉटेलवाला आमचा, नाही सगळी आमचीच माणसं आहेत ना, त्यामुळे सोनबा झाला आमचा. आता आमचा सरपंच झालाय मुद्दा, आणि जे पोरं कोण आहे सगळे, त्यामुळे ठीक आहे, जे होतं ते होतं, आपण सगळे हे करू.
छत्रपती
छत्रपती शिवाजी महाराज की, AdyaKrantiveer उमाजी नायकांचा एककोट एककोट. छत्रपती शिवाजी महाराज की.
आणि इथून पुढे
एक मिनिट, एक मिनिट.
सर, रामोशीचे आमदार शरद सोनवणे यांनी वक्तव्याबद्दल जाहीर माफी मागितलेली.
क्रांतीवीर राजे उमाजी नायकांच्या प्रतिमेला जुन्नर तालुक्याचे आमदार आदरणीय शरददादा सोनवणे यांनी पुष्पहार अर्पण करून या ठिकाणी त्यांच्याकडून जे वक्तव्य काल पत्रकार परिषदेमध्ये समाजाविषयी बाहेर पडलेलं होतं ते अनावधानाने मी बोललो आणि यापूर्वी समाजासाठी त्यांनी केलेली कामं हे आपल्या समोर त्यांनी जाहीर केलेलं आहे. तर आमदार साहेबांनी आपल्या समोर येऊन जाहीर माफी या ठिकाणी मागितलेली आहे आणि समाजाची दिलगिरी व्यक्त केलेली आहे.